भावा बहिणींना काय चाललंय? भावा बहिणीचं झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? गुड मॉर्निंग सगळ्याला भावा बहिणींनो. तर भावा बहिणींनो, तुम्हाला तर माहितीच आहे, आपण इकडं माहेरल्याला आलेलो आहे पाया पडायला, विठ्ठलाच्या पाया पडायला आलेलो आहे. पालख्या येतात आपल्या इथं तुकाराम महाराज पालखीच्या पाया पडायला आलेलो आहे.
विठ्ठलाच्या नाही, पालखीच्या.
मग विठ्ठलच असतोय सगळं.
हम्म.
अहो प्रत्येकाचं जे लहान लेकरं सुद्धा माऊली नाव आहे. म्हणजे विचारा, माऊली म्हणजे विठ्ठल.
हम्म.
कोण सुद्धा नावाने हाक मारत नाही, सगळे माऊली माऊली.
पिंकीला बी लावायची आता तुळस डोक्यावर घेऊन.
मी जाणार आहे, माझी मी इच्छा पूर्ण करणार आहे. तुम्हाला सांगते भावा बहिणींनो, माझी पण भरपूर इच्छा आहे चालत वारी करायची. पण सगळे मायरू फिरू सगळी मोठी झाली का ना, मग बाई आपण बी देवाचं दर्शन करायचं. पालखी तुळस घेऊन डोक्यावर, मी आणि मायरूचा पप्पा दोघ जण आम्ही काशीला जाणार, पंढरीला जाणार, कुठं बी येणार.
ते तिला लावायची काशीला. हम्म.
आपल्या इथनं भावा बहिणींनो पंढरपूर जवळ आहे.
नातुंड परतुंड आल्यावर जाते ती माणसं.
मोठी लाट पालखी असते. तुम्ही बाहेर तर तुम्हाला नाहीच दाखवलं भावा बहिणींनो, पण तुम्हाला सांगते
मामांना आणि मामींना लावायचं आता, त्यांचं काय ओके झालंय समजा म्हणल्यावर ते आपलं.
हो जावाई वाई आलं, सुसून आली नाही घरी.
हा
आम्ही जाणार आहे, आम्ही जाणार.
हा
मी दरवर्षी पाया पडायला जातात भावा बहिणीने एकादशीला.
तुम्ही हा.
तर चला हो का, आपल्या माऊलींसाठी जेवण बनवायचं चाललंय भावा बहिणीनं. उसळ केलेली आहे, भाकरी केलेल्या आहे त्या, आणि मस्त असं वांग भरलेलं वांग करणार आहे मी. तर क- कालवण झाल्यानंतर मग पंगत म्हणजे सगळं जेवा इथं दरवर्षी असतात आपल्या इथं भावा बहिणीनं.
आजची पंगत आहे बघा घरी. तर कसं काय चाललंय बघा हो का, अख्खं वांग भरून करायचं का चाललंय.
दिंड्या असतात. आवाज येतोय का बघा, आपल्या इथं मंदिर आहे, अं, मारुतीचं मंदिर आहे.
हम्म.
तर तर तिथं चाललंय आपलं भजन कीर्तन विठ्ठलाचं महात्म्य.
काय काय बनवलं या जेवण? पाटच उठल्या ते तीनला.
पहाट उठलो भावा बहिणीनं, आंघोळ्या पांघोळ्या, परत आपलं ज्यांना म्हणजे आता एवढ्या ह्याच्यातनं भावा बहिणीनं गार पाण्याने म्हणजे गारच पाण्याने आंघोळ असते, गरम पाण्याने आंघोळ मिळत नाही माऊल्यांना. मग आपल्या इथं सकाळ सकाळ झोपाय बी इथं रात्री माऊली होतं, आणि आता तुम्हाला सांगते ह्याला बी माऊली होतं.
जेवण करायचं माऊली यायची.
जेवण करायला आता माऊलीला बोलवायचं, आंघोळ्यांना पण माऊली होतं.
आमच्या इकडे एक माऊली इकडे थांबलाय.
तर म्हणलं चला आपल्याला तर काय भावा बहिणी बसाय उठाय एवढा लय प्रॉब्लेम व्हायला लागलाय अलीकडे अलीकडे.
ये ये माम, ये ये रामा.
तर का मस्तपैकी बारीक केलंय, ह्याच्यात खोबरं अं, खोबरं लसूण काय काय जिरं फिरं टाकून भरपूर काय काय ह्यात टाकलंय बघा तिनं. आता हे सगळं आपल्याला तळायचं.
तिनं म्हणजे कोणी?
हा तिनं म्हणजे माझ्या बहिणीनं, मारी बहीण पण आली ना, मारी बहीण आली पाया पडायला.
तिनं कोणी? नाव गाव? हम्म. हम्म.
भावा बहिणीनं तिथं कधी जरी आलं ना आपण डावलून जायचं नाही बघा, प- दर्शन घेऊनच जायचं. म्हणजे आपली इथले लेख माती जात नाही त्यावर डावलून असे.
कुठं तोंडल्या बोंडल्यात होतो संगम आहे का नाही दोन्ही पालख्याचा?
तुकाराम महाराज आणि मोठी ज्ञानेश्वर महाराजाच्या या दोन आपल्या ब- आळंदीत या पालख्या हल्लेल्या असतात भावा बहिणीनं. या पालख्यांवर अतिशय माणसं गर्दी.
एक येते ते फलटणवर नाही ते.
हा एक तुम्हाला सांगते, त्या पालख्यांना दोन्ही दोन्ही पालख्यांचा संगम इथं आपल्या ह्याच्यात होतो तोंडल्या बोंडल्यात.
तुला माहित आहे का एकदा आपण कुठं गुंतलेलो? नाही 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 नाही, आपल्याकडे मोठी गाडी होती तेव्हा आपण कुठं गुंतलो होतो पालखीत?
कुठं उठलेलो मला आठवत नाही एवढं.
तू होते का?
मला नाही माहित.
नाही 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 आमच्या इथल्या एका मित्राचं लग्न झालं मित्रांनो. त्यावेळेस आम्ही काय झालं,
मम्मी मायरूला आंघोळ घाल.
जेजुरी करून जेजुरी करून परत त्याला आम्ही फलटण मार्गे निघलो होतो, पिप्रज
मम्मी पोरगं पाण्यात गेलं.
पुण्याच्या बाय आजोबा येड्यावानी आहे ती खरं आहे.
पिप्रजवरनं बरड. तर बरडमध्ये तुम्हाला सांगतो काय झालं बरं का. बरडमध्ये
काढ लागले.
थांब.
बरडमध्ये तर तुम्हाला सांगतो गाडी अडकली होती बघा ज्ञानेश्वराच्या पालखीला, ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीत
म्हणजे गर्दी तुम्हाला सांगते, बारकी गाडी सुद्धा जायला जागा नाही भावा बहिणी.
चार चाकी चार चाकी आमची अडकली होती बघा, तर निघतच नव्हती.
तिथं बारक्या गाड्याला लय प्रॉब्लेम. तरी गेल्या वर्षी भावा बहिणीनो पंढरपूरला आपण आलो होतो दर्शनाला, त्याला काय कमी पडलं का?
हा तळून घ्यायचं असतं नसतं मसाल्यात.
त्यात लसूण आहे ना, लसूण चांगला तळा पाहिजे.
हम्म.
कोथमीर लसूण ह्याच सगळी गिरवीच केली बाबा भावा बहिणीने ती ना. मस्त असं आपण कालवण करायचं माऊल्यांसाठी. माऊली सकाळपासून चहाही पिऊन गेला भावा बहिणी, आता जेवाय बोलवायचं त्यांना जाऊन.
मामी झाल्या का तुमच्या भाकरी टाकून?
बकरा टाकून झाल्या का म्हणते तर
होय, झाले की भाकरी झाल्या, भांडी झाली, चहा झाला, पाणी झालं.
तिला आगावपणा करतोय, वराडतोय बघा तो बहिणीचा पोरगा माझा. आता त्या कालच्या व्हिडिओला भरपूर जणांच्या आता बघा मायरूच्या त्या म्हणजे आता त्याला बाळसा आहे बरं का भावा बहिणीने त्याला. तर मायरूच्या पप्पाला तर लहानपणीचा बाळसा आहे, तुम्हाला हे सर्वांना माहितीये.
अगं शिरा करायचा की आधी
त्याला बी बाळसा आहे. तर तुम्ही म्हणताय काय मायरूच्या पप्पा म्हणे दिसते पाठीवरनं गेलता माझ्या बहिणीच्या ती त्याचा काका मायरूच्या पा काय त्या बाळाचा काका पाठीवरनं गेलता, म्हणजे मायरूचा पप्पा.
कोण? ए गबस बाबा गबस गबस, तिकडं न्या तिकडं न्या बाहेर न्या.
अगं ठसका लागला म्हणून बाहेर निघाला.
शिरा करायचा तयार करत घेतली.
फसफसया.
पाणी पुरतंय का नाही तुला? लवकर बादली पाणी हो.
हा
मसाला कसा भाजते?
बाज ते कच्चा
भाज आधी काय
आपल्याला स्वयंपाक येत नाही ग, मला शिकव या स्वयंपाक.
मसालाच वांग्यापेक्षा जादा झाला काय?
काय माहिती मसाल्याचं वांग
शेरड चराय अजून सोडले नाही ते, ते माणसं आली नाही ती चरायला शेरड.
तिथं झालं आता पांडुरंग.
आता ते पालखीमुळे नाही ती चरायला शेरड.
नाही लय खाल्लं.
बाळू मामाची पालखी गेली बघितलं का इथं मगाशी?
हो
बाळू मामाची कुठं गेली की कुठं?
हो,
इकडं वर. काय बोलतीय? खरं तर लय उशीर उभा होती.
आम्ही एकादशीला पाया पडून येताना बाळू मामाची ती संघच पालखी होती की.
हा
जेवण झालं काय करणार?
निघालं सतर बाईला.
आम्हाला मला खाऊ दे सर पडल पडल.
भावा बहिणीनं वांगी टाकायला लागली, त्यात सगळा असा मसाला फिसाला टाकून एकदम मोठी आहे, तरी बी आपण वरण टाकतो.
हा? मला लावतोय.
झाकायचं त्याच्यावर आता.
हा हलवून हलवून
लाट घालेल. कुसुम कर. कुसुम कर.
केस धर, केस धर दादी, केस धर.
सर.
समजत दिसते का हो?
हो कोण याचा
द्या बरं हाताखाली. मला तर भावा बहिणीनो हलाय का खिलाई आहे ना आताच.
कर की आंघोळ. हा. पोरगे पाणी ओकते की पाणी साबण किती लागायचं.
मायरी ना तुम्ही जावा की.
मग तू घाल की आंघोळ.
घे पोरगी देते माझ्याकडे.
काय मम्मीला तर आमच्या लेकरं बाळ <laughs> सांभाळायला ती.
भाकरी ना ह्याच्यात कर.
उड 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 हाताने.
बोल
बोली बोली बोली. बाबा भावा बहिणीनो मस्त असं मसाल्याचा वांग करायचा आहे आपल्याला.
तुला चालेल जाऊ.
झाका झाका त्याच्यात.
थांबा झाकायचा एक मिनिट.
चल चल.
काय करायचं तुम्हाला?
हम्म मीठ जरा ज्यादा टाक,
माव कर माव. ए
हम्म खराब झाल्यावर काढा यायचं.
नाही होत.
मम्मी पोराचा पाय झाली इथं बसतो याच्यावर.
टाकलंय आधी बी टाकलंय वांग्यात.
हम्म
भरताना टाकलंय वर.
इथं बस इथं.
मला काय
इथं रेंजचा मित्रांनो प्रॉब्लेम आहे.
व्हिडिओ तर लय उशिरा येतो त्या.
हम्म
मालकीने ना.
पब्लिक तर भावा बहिणीनो इतकं आहे की तुम्हाला सांगते, ज्याच्या त्याच्या घरी तुम्हाला कालच्यापासून नुसती
वारकऱ्याला जेवण नाही.
होय
दिंड्याच दिंड्या आहे त्या.
हो.
देव रामदेव मी आत्मा कसा आपल्या तिथे रामदेव पुण्यवंत.
मैंदुळीच गर्दी.
अरे अरे तिला शिजू द्यायचं होतं.
शिजू द्यायचं मग वापरायचं होते पाणी.
हो, चालेल.
पाणी नंतर वापरायचं.
जा.
लय मसालेदार आहे करा पाय लागला.
मोठून काढा त्यांना जेवायला झोपवायचं.
हम्म हे पण टाक की आता.
बोल काय शेंगदाण्याचं कुठं
थांबा थांबा.
मग काय आता कशाला ठेवून काय फायदा आहे?
एवढं पिठावणी केलं एवढं
पाणी ओतलं.
तिला ते तळून हे ठेवायला पाहिजे होतं झाकून त्याच्यावर.
बारीक
राम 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 राम
अगं पण एवढं बा एवढं हे करते ती का?
आ
राम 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 राम
तर कसं राटा राटा शिजायला लागलं वांग बघा, राटा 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 राटा.
राम राम राम
टरा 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 टरा.
मसाला कुणी केलाय?
राम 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 राम
पण कालवण कुणी टाकलंय?
त्याला वांगे पाहिजे, त्या मसाल्याला वांगे पाहिजे होते तीन किलो,
राम राम
हा वांगे आहे ती की भरपूर का?
टाकले ते अर्धा किलो.
बास लय झाली जरा. जरा मग काकांची.
एवढी बरोबर
अजून घ्या उसळ.
तुम्ही म्हणसाल बाबा बहिणीनो टमाट्याची गिरवी आहे, टमाट्याची नाही शेंगदाण्याचा कुठं आहे.
हम्म
जाऊ संभार बाईला भेटाया काळू बाईला.
हवा
पाणी ओतू नको.
हम्म आता त्याच्यावर झाकून ठेवू.
अगं त्याला त्याला सोड ना थोडं.
अगं ह्याच्यात वापरते बघ आता हे मिठाचं पाणी.
तिचे कापड आहे तिथं.
अजून पण पोस्ट
मग मी तिने आंघोळ केली माहिती ना.
हा, हिचे कापड कोणच्या काय की.
थांब थांब मी घालते.
आण आण आण.
भरपूर असं भरपूर जरा केलेलं आहे.
भाताव करायचा जरा.
मटकीची उसळ,
भातच पाहिजे एवढं.
बाजरीची भाकर, भात पाहिजे होता या संग, जरा इंटरेस्ट आला असतं.
ते ताट घे की झाकायला.
शिजवा बाहेर जावा चुलीवर.
काय
भात
शिजवा.
जा जा.
तर भावा बहिणींनो, आमच्या दोन्ही मावळण्या पण आलेल्या आहेत, पण त्या मावळण्यांना भेटायला सुद्धा गेलो नाही आम्ही. का तर इथं आ
जा का जा का जा का त्याच्या
अगं अगं तर की उडायला लागला अंगाव.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम चला.
मायरोच्या हातनं पंगत आहे काय आजची?
हा
माऊली तुकाराम.
मायरोच्या हाताने पंगत आहे आजची.
हो काय
काय काय काय
आठ पण.
मायरोच्या हाताने पंगत.
हं.
हो काय हात दे मला. आ उठू दे मला.
तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.
पडेल.
घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.
Tata.
हो.